मी लहानपणी शेजाऱ्याच्या शेतातून हरभऱ्याचे ढाळे चोरून आणायचो. आई म्हणायची आण आणखीन थोडे, आण आणखीन थोडे चांगले. शेजाऱ्याच्यातला ऊस, शेजाऱ्याच्यातला ढाळे, हळू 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 चोरी करता करता, आणि जर पहिल्याच वेळेस जर आईनं मला शिक्षा केली असती तर मी महाचोर बनलो नसतो. म्हणून शास्त्र सांगते, लालयेत पंचवर्षांनी, दश वर्षांनी ताडयेत प्राप्ते तू षोडशे वर्षे पुत्र मित्र वदाचरेत, असा नियम आहे. आईनं आपल्या बाळाला योग्य उपदेश केला पाहिजे. विश्वंभर बाबाच्या आईने सांगितलं विश्वंभर बाबांना, बेटा तुला वारीला गेलं पाहिजे. अगोदरच मनामध्ये भगवंताचं प्रेम, आईचा उपदेश, आणि विश्वंभर बाबा कार्तिकी वारीला पंढरपूरला आले. चंद्रभागेचं स्नान झालं. वारी कशी करायची असते? जुन्या काळामध्ये पंचरात्री महोत्सव असायचा. पंचरात्री, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा घेऊन माघारी. कार्तिकी आणि आषाढी दोन वाऱ्या तरी कमीत कमी, आणि बाकीच्या वारी एकादशी आणि द्वादश सोडल्याशिवाय. आता आपली वारी काय, वारी काय होय दिलीपराव? आपली वारी म्हणजे फट शिवायची वारी, कबड्डी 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 निघाला माघारी. सकाळी घरी येऊन निघतो, दुपारी पंढरपूरला पोहोचतो, आणि तिथं काय जमल तेवढं जमलं तर आंघोळ, नाही तर नामदेव पायरी की संध्याकाळी धार काढायला घरी. त्याला काय वारी म्हणतात का? ते वारं गेले म्हणे वारी नाही आला तर का तुझ्या वाचून बंद पडलंय का देवाच? उगं पंढरपूरला गर्दी रिकामी. बाबा गेले पंढरपूरला, चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन झालं आणि प्रदक्षिणा झाली. दर्शनाकरता मंदिरामध्ये गेले. पांडुरंगाला डोळे भरून पाहिलं आणि पाहतच राहिले. बाजूला डोळे निघानात, कंठ गदगद झाला. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे. भगवान परमात्म्याला पाहत पाहत पाहतच राहतात. का? कारण भगवान परमात्मा असा आहे, पाहिल्याबरोबर वेध लावतो.
पाहिलिया वेद लावी, पाहिलिया वेद लावी,
पाहिलिया वेद लावी, पाहिलिया वेद लावी,
हो पाहिलिया वेद लावी, वेद लावी, पाहिलिया वेद लावी,
पाहिलिया वेद लावी,
बरोबर वाजवा दोघं, एक कमी आवाज ठेव.
पाहिलिया वेद लावी.
हा पैसे जीवी जडोनी, पैसे जीवी जडोनी, पाहिलिया वेद लावी, ओ पाहिलिया वेद लावी.
बैसी जीवे जडोनी, बैसी जीवे जडोनी, पाहिलिया वेद लावी, वेद लावी, पाहिलिया वेद लावी.
पंढरपूरचा भगवान पांडुरंग परमात्मा आहेच तसा. पाहिल्याबरोबर वेध लावतो महाराज, पण त्याला पाहावं लागतं. आम्ही पंढरपूरला जातो पण पांडुरंगाला पाहत नाही. मग तिथलं झुंबर बघतय, ती फुलं लावलेली बघतय, पुजाऱ्याच्या अंगावरला पितांबरच बघतय. देवाला बघावं लागतं, दृष्टी पाहिजे ना. आम्ही बघतो. विश्वंभर बाबांनी बघितलं. विश्वंभर बाबांनी पांडुरंग परमात्म्याला पाहिल्याबरोबर तिथून विश्वंभर बाबाचं मनच निघाना, तिथंच फिरायला लागले, तिथंच फिरायला लागले. जाऊ वाटना विश्वंभर बाबाला. भगवान परमात्म्याकडे पाहायचे, डोळे भरून यायचे. आणि बाबा काय बघा, एका वारीमध्ये परमात्मा प्रेम एवढं एवढं वाढलं, एवढं वाढलं, परत जाऊ वाटाना. एकाच वारीमध्ये भगवान असं केलं हो. भगवान परमात्मा बाबाला बोलू लागले, अरे बाबा जा ना तू आता परत जावा देहूला. जाऊ, पण मला तुमच्याशिवाय करमत नाही, आता हेच रूप बघा वाटतंय डोळ्यानं सारखं. अरे मी सगळीकडेच आहे. येरो मने काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळी जेथे तेथे. मला तुमच्याशिवाय राहू वाटत नाही देवा, राहत नाही आता. सारखं तुम्हाला बघावं वाटतंय, तुमच्यापासून मन निघत नाही.
इथून मन माझं जायला तयार होत नाही. देवा आता काय करावं कळत नाही. देवानं सांगितलं, अरे विश्वंभर, मी तुझ्या बरोबरच आहे नित्य, पण मला अनुभव कसा घेता येईल? तू माझं नामचिंतन कर. नामातच देव आहे. माझं नाम घे, तुला माझं रूप दिसेल. कुठलं नाम घेऊ मला कुठं माहिती आहे, तुम्हीच सांगा, तुम्हीच आता गुरु व्हा. आणि भगवान परमात्माच विश्वंभर बाबाचे गुरु झाले. तुकोबाराय सुद्धा म्हणतात ना, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा कैसा
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबा
कैसा प्रेम भाव, विठोबाचा कैसा प्रेम भाव,
ओ माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
माझ्या विठोबाचा
कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु, होय गुरु. पडिय देह भाव पुरवी वासना, पडिय देह भाव पुरवी वासना, पडिय देह भाव पुरवी वासना, पडिय देह भाव पुरवी वासना.
विठोबाचा
आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु,
होय गुरु, पडिय देह भाव
पुरवी वासना, पडिय देह भाव
वासना, पुरवी वासना,
पडिय देह भाव,
पडिय देह भाव
पुरवी वासना,
वासना,
देह भाव
पुरवी वासना.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणचे देव होय गुरु. देवानच मंत्र दिला, त्या नामाचा जप करत परत विश्वंभर बाबा देहूला आले. आले पण मन लागाना संसारात. परत दुसऱ्या एकादशीला परत पंढरपूरला, परत माघारी देहूला, परत पंढरपूरला, अशा कार्तिकीपासून ज्येष्ठ वारीपर्यंत प्रत्येक पंधरा दिवसाच्या एकादशीची वारी केली पायी. हा, मग जायला पाच दिवस, यायला पाच दिवस कमीत कमी, तिथं दोन दिवस, बारा दिवस तर जात असतील पंधरा दिवसातले, तीन दिवस संसारात आणि बारा दिवस परमार्थात वारीमध्ये. कार्तिकीपासून कार्तिक झाले की कार्तिक, पुन्हा मार्गशीर्ष, पुन्हा पौष, पुन्हा माघ, पुढे हा फाल्गुन, पुढं वैशाख, चैत्र आणि ज्येष्ठ. किती झाले? मराठी महिने पाठ नाहीत हो, म्हणून तर विचारले. इंग्रजी महिने पाठ आहेत आम्हाला. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च सुरू झालं लगेच. कार्तिकी वारीपासून ते ज्येष्ठापर्यंत किती महिने झाले? आठ. आणि पंधरा दिवसाची वारी किती झाल्या वाऱ्या? आठ दोन्ही सोळा वाऱ्या केल्या. आणि सोळा वाऱ्या केल्यानंतर महिपती बाबा थकले, चलवणं पुढं शक्य होत नाही, म्हणून भगवान परमात्मा सोळा वाऱ्यामध्ये प्रसन्न झाले. आणि प्रसन्न होऊन महिपती बाबाला सांगितलं, आपलं विश्वंभर बाबाला सांगितलं, बाबा आता पंढरपूरला येण्याची आवश्यकता नाही, कारण मीच तुमच्यासाठी देहूला येणार आहे. म्हणून विश्वंभर बाबाच्या भक्तीसाठी भगवान परमात्मा देहूला आले. स्वप्नात येऊन सांगितलं, आंब्याच्या बनामध्ये मी आलोय, सगळे टाळ दिंडी घेऊन या, मला वाजत गाजत घेऊन जा. विश्वंभर बाबाने आपल्या सर्व गावकऱ्याला स्वप्न सांगितलं. काही माणसं म्हणले ही काही बी बरळत असेल, पण काही सज्जन माणसं म्हणले अरे बघू तरी. आणि मग ही ज्या वेळेला मंडळी आंब्याच्या बनामध्ये आली आणि आल्यानंतर त्या ठिकाणी घमघमाट सुटला होता अत्तर बुक्का आबीर बुक्क्याचा. आणि ती माती बाजूला सारली आणि जशी जशी माती उकरू लागली तसे तसे हार, तुळशी, बुक्का आणि बाजूला केल्याबरोबर साक्षात स्वयंभू पांडुरंग परमात्मा रुक्मिणी आईसाहेबा सहित देहूमध्ये प्रगटले. पुंडलिक श्री ज्ञानदेव
कवरदार विठ्ठल ज्ञानदेव
तुकाराम
नाथ भगवान
पंढरीनाथ.
भगवान की जय.
की.
पंढरपूरला एकटेच आलेले आहेत अगोदर, रुक्मिणी पाठीमाग आहेत, विठ्ठल पुढे आहेत. मात्र विठ्ठल आणि रुक्मिणी बरोबर देहूला प्रथम आले. म्हणून विठ्ठल रुक्मिणीचं पहिलं जगातलं पहिलं मंदिर एकत्र हे देहूला आहे आणि ते स्वयंभू आहे, हे लक्षात ठेवा. हे स्वयंभू आहे विठ्ठल रुक्मिणी. स्थापना केली. तुकोबारायांचे तसे तीन वाडे होते असं चरित्रामध्ये, कुठं दोन वाडे. आता एक तुकोबारायचं राहतं घर म्हणून लिहिलंय तिथं विश्वंभर बाबा शेजारी आहे ना पाटी लावली. आणि आता जे मंदिर आहे ते बी तुकोबारायचाच वाडा होता म्हण चरित्र इतिहासाच्या दृष्टिकोनातून. मूर्तीची स्थापना केली, भगवंताची प्रार्थना केली आणि विश्वंभर बाबांना भगवंताने विचारलं काय पाहिजे बाबा? काही नाही म्हटले, माझ्या वंशामध्ये तुझी भक्ती अखंड चालू राहावी एवढा आशीर्वाद द्या. माझ्या वंशामध्ये भक्ती करून घेण्याची जिम्मेदारी देवावर विश्वंभर बाबांनी टाकली. म्हणून देहूकर वंशामध्ये, तुकोबारायांच्या वंशामध्ये एक ना एक हरिभक्त निष्ठावंत असतोच, कारण ही जिम्मेदारी पांडुरंग परमात्म्याची आहे, हे लक्षात ठेवा. आजही हरिभक्ती चालूच आहे त्यांच्या वंशजामध्ये. विश्वंभर बाबांना आशीर्वाद प्राप्त झाला आणि पुढे विश्वंभर बाबाच्या पुढं पुढचं जे चरित्र आहे, विश्वंभर बाबाच्या पत्नीचं नाव आहे आमाई आणि त्यांना दोन मुलं आहेत, हरी आणि मुकुंदा. त्यांचं चरित्र आता उद्या पाहू. आजच्या चरित्राला इथेच असणार आपण विराम देऊया. आजच्या दिवशी ज्ञानोबरायांच्या तुकोबारायांच्या एकदा भजन करू. बडे भावसे बडे प्रेमसे गाना, टाळे वाजून सुंदर भजन करा. आज आरंभ आहे. आता शिक आपण कथेमध्ये थोडा थोडा चरित्र कथेमध्ये प्रवेश केलेला आहे. उद्या गोड चरित्र तुकोबारायचं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. वेळेवर सर्वांनी दोन वाजता उपस्थित राहायचं आहे.
बडे भाव से बडे प्रेम से गाइए.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
टाळी वाजवून म्हणा,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
दोघ वाजून
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
डग्याला दे ना, तुम्हाला नका डग्याला.
श्री ज्ञानदेव
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव
श्री श्री तुकाराम,
ओ श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ओ श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
टाळी टाळी
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
ओ श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
डग्याला आवाज.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
टाळी टाळी. जय हो.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
फक्त सांगा. हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री देव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
टाळी टाळी.
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
हे श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
पंढरीनाथ भगवान, जगद्गुरु तुकाराम महाराज.
की जय. की जय.
चालू असलेला आपला हा महोत्सव खरोखर ज्या माता माऊल्यांच्या श्रद्धेनं होतोय त्यांचं वर्णन करण्याकरता माझ्याकडे शब्द.